नमस्कार. आजची महाशिवरात्र special थाळीमध्ये साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, बटाट्याचे चिप्स, रताळ्याचे काप, कवठाची चटणी, काकडीची कोशिंबीर आणि अजून भरपूर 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 काही डिश घेऊन आपण आजची ही थाळी तयार करतो. पण उपवास याचा खरा अर्थ समजून घेणं खूप गरजेचं आहे. उपवास हा आपल्या आध्यात्मिक आणि स्वास्थ्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा भाग आहे. उपवास संस्कृत शब्द आहे. उपवास च्या जवळ जाणे म्हणजे परमात्माच्या जवळ जाणे किंवा आपल्या स्वतःशी कनेक्ट होणे म्हणजे उपवास. उपावृतस्य पापेभ्यो सहवासो गुणो हि यः उपवासः स विज्ञेयो न शरीरस्य शोषणम. याचा अर्थ बघूया. उपावृतस्य पापेभ्यो म्हणजे जे काही पापकर्म शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहेत त्यापासून दूर राहणे म्हणजे काय, तर कायिक, वाचिक, मानसिक, शारीरिक ही जी काही चार पापकर्म सांगितलेले आहेत त्यापासून आपण स्वतःला दूर ठेवणं म्हणजेच काय, तर कोणालाही हिंसा न करणं, कोणाबद्दलही वाईट न बोलणं, कोणाबद्दलही चुगलखोरी न करणं, ईर्ष्या, क्रोध ह्या भावना मनामध्ये न बाळगणं किंवा वेद आणि शास्त्र याच्यावरती विश्वास न ठेवणं हे पापकर्म आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आणि या पापकर्मापासून आपण स्वतःला दूर ठेवणं म्हणजे उपवास करणं. सहवासो गुणो हि यः म्हणजे काय, तर परमात्मा, आध्यात्मिक गुरु, सज्जन व्यक्ती यांच्या जवळ राहणं म्हणजेच देवाच्या सानिध्यात राहणं हे म्हणजे उपवास. मग या दिवशी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जे आपल्यातील शिवतत्व आहे त्यावरती ध्यान करू शकतो, त्यावरती धारणा करू शकतो. शिवसंहितेमध्ये जे काही धारणाचे, ध्यानाचे जी काही तंत्र आलेले आहेत, जे काही टेक्निक्स दिलेले आहेत, त्याद्वारे आपण आपल्यातील शिवतत्वाशी आज एकरूप होण्यासाठी खूप छान दिवस आहे आणि या दिवशी आपण ही साधना जी आहे शिवतत्वाची ही केली गेली पाहिजे. त्यासाठी मग तुम्ही ओमकार साधना आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप आहे, त्याला मंत्रयोग असं म्हणतात, किंवा आज्ञाचक्राच्या इथे कॉन्सन्ट्रेट करून तिथे मेडिटेट करून तुम्ही तुमच्यातील शिवतत्वाला जाग करू शकता आणि त्याची अनुभूती आजच्या दिवसात घेऊ शकता. दुसरी ओळ आहे उपवासः विज्ञेयो नहि शरीरस्य शोषणम.
म्हणजे काय, तर उगाच शरीराचं शोषण करणं असं उपवासामध्ये करायचं नाहीये, तर आपल्याला अगदी लघु आहार, लंघन करणारा आहार हा खायचा आहे. आयुर्वेदामध्ये लंघनाचं महत्त्व खूप दिलेलं आहे. त्यासाठी तुम्ही सात्विक आहार, लघु पचणारा आहार खाऊन तुमच्या शरीरातील जे दोष आहेत, ते जे बिघडलेले दोष आहेत त्यांना नॉर्मल व्हायला उपवास खूप छान मदत करणार आहे. शरीराला एक हलकेपणा येणार आहे. तुमची जी भूक आहे ती प्रज्वलित होण्यासाठी मदत होणार आहे. तुमचं अंग हलकं होणार आहे. तुमच्या प्रत्येक अंग अवयवाला एक लघुत्व प्राप्त होणार आहे लंघनाने. पण लंघन म्हणजे पूर्णपणे उपाशी न राहता तुम्ही उपवासाच्या दिवशी अगदी हलके आहार, जसं की राजगिरा लाडू आहे, साळीच्या लाह्या आहेत, दूध तूप आहे, काही फळं आहेत, तर यांचं सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता. साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, तळलेले पदार्थ किंवा खूप सॉल्ट टाकलेले चिप्स या प्रकारे जर तुम्ही उपवासाच्या दिवशी याचं सेवन करणार तर तुमचा जी काही पचनशक्ती आहे ती बिघडून त्याचे फायदे होण्यापेक्षा याचा आपल्या आरोग्यावरती नक्कीच दुष्परिणाम होताना दिसतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता साबुदाणा, बटाटा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या चिकट स्वरूपात येतात. तुम्ही बघितलं असेल, आपण त्यांना जेव्हा शिजवतो तेव्हा ते चिकट होतात आणि त्याच प्रकारे ते चिकटपणा जो आहे तो आपल्या इंटेस्टाईनमध्ये जाऊन चिटकला जातो आणि तो इझिली बाहेर पडत नाही आणि त्यामुळे आपल्या पचनशक्तीवरती खूप जास्त प्रमाणात ताण येतो, जे की उपवासामध्ये एक्सपेक्टेड नाही आहे. उपवासामध्ये आपल्या पचनशक्तीला, आपल्या पोटाला आराम देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हलका आहार घेणं गरजेचं आहे. अजून पुढे काय सांगितलेलं आहे आपल्या शास्त्रामध्ये, उपवास हा क्रोध परित्याग हा सत्यानुपालन हा. म्हणजे आपण ज्या दिवशी उपवास करणार आहोत, इनफॅक्ट नेहमीसाठीच हे लक्षात ठेवलं पाहिजे की उपवास जेव्हा आपण करू तेव्हा आपण क्रोधाचा त्याग केला पाहिजे. म्हणजे जी काही चिडचिड आहे किंवा जो काही राग आपल्याला जास्त प्रमाणात येऊ शकतो तर तो राग माइंडफुली लक्षात ठेवून त्याच्यावरती कंट्रोल ठेवला पाहिजे आणि सत्याचं पालन केलं पाहिजे. सत्य म्हणजे काय, तर जी गोष्ट आपल्याला जशी माहीत आहे, जी गोष्ट आपल्याला जशी ऐकलेली आहे तशीच्या तशी आपण ती दुसऱ्याला सांगणं, म्हणजे त्यामध्ये काही वाढवून चढवून कमी जास्त इकडचं तिकडे न करता ती गोष्ट सांगणं, याला सत्य असं म्हटलेलं आहे. तर सत्याचं पालन हे माणसाने आयुष्यभर हे केलंच पाहिजे. पण ज्या दिवशी आपण उपवास करतो त्या दिवशी जर आपण हे सगळं सांगितलेलं पाळलं तर तुम्हाला याचे नक्कीच छान बेनिफिट्स मिळतील आणि तुमचं महाशिवरात्रीचं व्रत जे आहे ते पूर्ण व्हायला मदत होईल. हॅपी महाशिवरात्र.